श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत आहात त्या सर्व काही संधी, चांगल्या गोष्टी, आनंदाच्या बातमी आणि खूप काही आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. तुमच्या आयुष्यातील चमत्काराची वेळ येत आहे, कारण तुम्ही ती आतुरतेने माझ्याकडे प्रार्थनेद्वारे मागितली आहे. आता विश्वास ठेवा की ते सर्व काही घडणार आहे. आज खूप शुभ दिवस आहे. आजचा हा संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे देव तुमच्या भाग्याचे द्वार उघडत आहेत. जर तुम्ही तुमची प्रार्थना स्वीकार व्हावी यासाठी देवाकडे खूप प्रार्थना केली आहे, म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत देवांनी पाठवला आहे. तुमच्या नशिबाचे द्वार उघडण्याची वेळ देवाने निश्चित केली आहे. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. तुम्ही स्वामी भक्त असाल तर आताच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपला भक्तिमय संदेश लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देऊन जागृत करणे आणि तुम्हाला देवाकडे परत आणणे होय. तुमच्या निराशेतून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी देवाने या संदेशाची योजना करून तुमच्यापर्यंत पाठवले आहे. तेव्हा शेवटपर्यंत पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ सुरू होत आहे. जर तुम्ही त्या तयारीत आहात, ते स्वीकारण्याच्या तयारीत आहात, तर सर्व काही परिणाम शुभ दिसून येतील. श्री स्वामी समर्थ, माझा देव महान लिहायला विसरू नका. तुम्ही कधी विचार केला आहे का की हा देवाचा संदेश तुमच्यासमोर का येतो? कारण देवाला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला काहीतरी महत्त्वपूर्ण द्यायचे आहे जे तुमच्याजवळ नाही आहे. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी प्रेरणा, आनंद आणि उत्साह घेऊन आलो आहे. जर तू या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर आशीर्वाद थांबू शकतात. म्हणून आशीर्वाद स्वीकार कर, आनंदी राहा, कारण तुझे कल्याणकारी आशीर्वाद तुझ्या मार्गात येत असताना खूप काही घडामोडी होतील. तुम्ही काहीतरी शुभ प्राप्त कराल. त्या शुभ प्राप्त करण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय देवा, तयार आहे, सज्ज आहे असे टाईप करा. विविध मार्गांनी तुमच्याकडे येणारे आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात.
आज तुमच्यासाठी देवाचा संदेश हा आहे. तो नेहमी बोलत असतो, तोही नेहमी ऐकत असतो. जर तुम्ही त्यासाठी तयार असाल तर सर्व काही खुले होईल आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. देव तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुम्हाला त्याच्या आणखी जवळ आणेल अशा गोष्टीत मार्गदर्शन करणार आणि तुमची पावले निर्देशित करण्यात नेहमीच तयार असतो. लक्षात ठेवा की देवाला तुमच्याशी प्रेमळ नाते हवे आहे. तुमच्या मनातील भावना, वेदना, दुःख आणि संघर्ष देव जाणतो. म्हणूनच देव आशीर्वाद देण्यासाठी आले आहे. देवाच्या प्रेमळपणाने अनुभव घेण्यासाठी आणि आपल्या जीवनातील सर्वोत्तम शोधण्यासाठी तुम्ही तयार आहात तर वेदना, दुःख, ताणतणाव कमी होऊन तुम्हाला सुख, आनंद प्राप्त होईल. आज तुमच्यासाठी देवाचा संदेश आहे की नेहमीच जे तुमच्या विरोधात बोलतात ते तुमच्यासोबत काही मैत्री करू इच्छितात, पण कधीकधी मैत्री करणारे हे तुमचेच चांगले हित पाहतील असेही नाही, तर कधीकधी ते फक्त आपल्या स्वार्थासाठी तुमच्यापर्यंत येत असतात. तुमच्याशी अचूक मैत्रीचे नाते बनवून तुमचा गैरफायदा उचलण्याचा प्रयत्न, कट कारस्थान रचत असतात. म्हणूनच सावधान. कधीकधी मैत्रीतून काहीतरी तुम्हाला खूप काही नुकसानही होण्याची शक्यता असते. म्हणूनच जिथे शक्यता आहेत तिथे टाळलेल्या बऱ्या. देव म्हणतात विचारपूर्वक निर्णय घ्या, कारण देव तुमचे संरक्षण करत आहे. ज्याचा देवांच्या योजनेवर विश्वास आहे त्यांनी होय देवा, माझा तुमच्या योजनेवर विश्वास आहे टाईप करा. त्या योजनेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता आणि तुम्ही मी तुमचे इतरांवर अवलंबून राहणे तोडतो आणि तुम्हाला सक्षम बनवतो, कारण मी तुमचा देव आहे. तुमची प्रार्थना ऐकतो, तुमच्यासाठी नवीन मार्ग तयार करतो. तुम्ही जर त्या मार्गावर चालायला तयार असाल तर आत्ताच होय म्हणा. सर्व सुख तुमच्याकडे धावून येतील. फक्त विश्वास ठेवा आपल्या कर्मावर, आपल्या देवावर, कारण देव तुमच्या दिशेने तेच पाठवतो जे तुमच्यासाठी हिताचे आहे, सुखाचे आहे. मग ते एखादे नाते असो किंवा एखादे कार्य असो, ते तुमच्यापर्यंत तेव्हाच येते जेव्हा देवाची योजना असते. जर तुम्ही कुठल्याही गोष्टींचा कंटाळा करत असाल किंवा कुठलीही गोष्ट ढकलाढकल करत असाल तर तसे करणे सोडून द्या, कारण जे काही तुमच्यापर्यंत आले आहे ते देवाचीच इच्छा मानून त्याचा स्वीकार करा. आनंदी होण्यासाठी तयार राहा. तुम्ही अधिक प्रयत्नवादी राहा आणि प्रयत्न करा, कारण यश तुमचेच असेल.
तुम्ही हे सर्व काही संदेश ऐकत आहात, तुम्ही हे एक चिन्ह म्हणून वाचत आहात. देव तुमच्यासाठी ते बदलत आहे. देवाचे शब्द प्राप्त करा, ते तुमच्यासाठी आहे. देव तुला आता सांगतो, माझ्यात विश्रांती घ्या. मी तुझ्या आयुष्यात आधीच कामावर आहे, तुझ्यासाठी काम करत आहे. कारण तू माझे नामस्मरण चित्त लावून करतोस, प्रार्थना करतोस, म्हणून मी आज तुझ्या मागे पुढे आहे, तुझे कार्य करत आहे. बाळा, मी तुझ्यासाठी त्या देवांनाही ते सांगेल जे तुला हवे आहे. माझे देवदूत तुझ्यासाठी ते सर्व काही घडवून आणतील आणि तुला एक योग्य वळण देतील, ज्या वळणावर तू पुढे चालून खूप काही यश, आनंद प्राप्त करशील. मला माहीत आहे की तुम्ही काही संघर्षातून पुढे आला आहात. मग तो संघर्ष विसरू नका. पुन्हा तुम्हाला ते कधी संघर्ष करावे लागतील नाही. पण जे काही झालेले आहे त्यातून धडा मात्र शिकायचा आहे आणि कुणाची मैत्री करायची आणि कुणाला वेळेवरच त्याच ठिकाणी थांबवायचे हे तुम्ही समजायचे आणि त्याच ठिकाणी थांबवायचे. अनेक लोक तुमच्यासाठी चांगले असू शकतात आणि अनेक लोक तुमच्यासाठी वाईटही असू शकतात, पण तुम्ही ती पारख ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ती पारख करणेही देव तुम्हाला शिकवतील, पण तुम्ही देवावर विश्वास केला पाहिजे. देव म्हणतात, मी तुझ्यात ती बुद्धी, ती क्षमता आणि ते साहस प्रदान करतो. मी तुला बलही प्रदान करतो, कारण तू ती कर्म केली पाहिजेत ज्यामुळे तुझे जीवन पुढे जाईल, आश्चर्याने भरून जाईल. म्हणून देवाची प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना स्वीकार होत आहे. परिस्थिती वाईट असतानाही देव तुझ्यासाठी क्षणार्धात चमत्कार करू शकतो. तुझा विश्वास आहे का? मग सर्व काही परिवर्तन होईल आणि तुझ्या जीवनाला, तुझ्या आयुष्याला, तुझ्या कुटुंबाला एक नवीन वळण मिळेल, जे वळण तुमच्या आनंदासाठी असेल. जर तुम्ही या आनंदाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना आणि या संदेशातील संपूर्ण आशीर्वादांचा मनापासून स्वीकार केल्यास ते सर्व काही सत्यात उतरेल. तुम्ही आनंद प्राप्त कराल आणि आनंदी व्हाल. प्रत्येक क्षणाला देवाचे नामस्मरण जरी जमत नसले तरीही ध्यान, चिंतन, कधीकधी नामस्मरण करत राहा. जितका वेळ तुम्ही त्यात द्याल तितकेच तुमचे मन अधिक प्रसन्न होईल, अधिक आनंद तुमच्या मनातून येऊ लागेल आणि तुम्ही ते सर्व काही एकत्रित कराल. तुमचे जीवन सुखी आनंदी होईल. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमची प्रत्येक इच्छा आणि तुमची समृद्धी वाढवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.